नमस्कार, YOGIRAJ टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. चालकांसाठी आज आपण काही महत्त्वाच्या सूचना करणार आहोत, ज्या आपल्या मीटिंगमध्ये ठरलेल्या आहेत. तर आपल्यासमोर व्यासपीठावर आता देवेंद्रदादा शिळीमकर आहेत, श्री अनिकेतदादा सहस्त्रबुद्धे आहेत, त्याचसोबत विलासजी देसाई साहेब आहेत. तर आपल्याला सगळे थोडं मार्गदर्शन करतील आणि काही नियम अटी सांगतील की याचं सर्व पालन आपल्या सारथी मित्रांनी, सर्व चालकांनी करायचे आहे. तर दादा बोला, दादा बोला.
YOGIRAJ टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या सर्व चालकांना, प्रवाशांना माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपले सर्वांचे आम्ही स्वागत करतो. सूचना अशा आहेत की येणाऱ्या चालकांनी पर्यटकांशी संबंध व्यवस्थित ठेवावे. कोणत्याही प्रकारचं व्यसन म्हणजे दारू, गुटखा, तंबाखू हे कोणत्याही प्रकारचं न करता सुखरूपपणे सावशेत गाडी चालवावी. येणाऱ्या पर्यटकांबरोबर त्यांनी देखील पर्यटनाचा आनंद उपभोग घ्यावा. इथे असलेले सर्व नियम, ग्रामस्थांनी ठरवलेले नियम वगैरे आहेत, ते ड्रेस कोड, तुमच्या संस्थेने दिलेले तुम्हाला ID card हे देखील तुम्हाला जवळ बाळगणं अत्यावश्यक आहे. कारण योगीराज दादांनी सांगितल्याप्रमाणे गावातील काही मान्यवर व्यक्ती किंवा प्रशासनातील काही व्यक्ती जर का तुमच्याकडे ID वगैरे मागितलं तर त्यावेळेला ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण YOGIRAJ टूर्स अँड ट्रॅव्हल्स हा आपला एक परिवार आहे. आपण एक त्या परिवाराचे सदस्य आणि एक व्यवसाय म्हणून आपण एकत्र आहोत. तरी सगळ्या चालकांनी या सूचना पाळाव्या. शक्यतो स्थानिकांशी कोणतेही वाद घालू नये किंवा समंजस्याने वागावं. काही असेल तर आम्ही आपल्या सहकार्यासाठी आहोतच. मी आहे, माझे मित्र नार्वेकर दादा आहेत, आम्ही खूप जण आहोत आपल्या सहकार्य करायला. तरी जास्तीत जास्त सौहार्दपूर्ण वातावरणात आपली ट्रिप कशी सफल होईल, पूर्ण होईल आणि पर्यटकांना येणाऱ्या तुमच्या चांगल्या प्रकारचा अनुभव मिळेल आणि त्या माध्यमातून मिळणारा व्यवसाय हा योगीराज टूर्सलाच मिळेल याची आपण काळजी घ्यावी, ही माझी सगळ्या चालकांना सूचना आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तरी पण सर्व ड्रायव्हर बंधूंना मी सांगू इच्छितो की ड्रेस नियमितप्रमाणे घाला, की कोणाला काही त्रास होता कामा नये. रस्त्यावर ट्रॅफिक पोलीस असतात, विचारणं असतात, प्रॉब्लेम येतात, तक्रारी येऊ शकतात, काही होऊ शकतो. तर मग या सर्वांची गोष्टीची काळजी घेत ड्रेस घालावा. ड्रेसचं कोड आहे पांढरा शर्ट आणि काळा पॅन्ट, हे नियमितप्रमाणे घालावं.
आणि तुमच्याकडे ब्लॅक पॅन्ट नसेल तर तुम्ही व्हाईट शर्टसोबत खाकी पॅन्ट असेल किंवा व्हाईट शर्टसोबत व्हाईट पॅन्टसुद्धा परिधान करू शकता. शूज कंपल्सरी आता शासनाच्या RTOच्या नियमानुसार आहेतच. त्याचसोबत टापटीप राहणे, क्लीन आणि शेव करून व्यवस्थित येणे, समंजसपणे बोलणं, गाडी चालवताना मद्यसेवन असेल किंवा दारू, गुटखा हे कुठलंही सेवन न करता एक सुरक्षित प्रवासाची आपण सेवा दिली पाहिजे, ही सर्वात महत्त्वाचा नियम आहे. तर आणि आपण गाडी सुरू करणार आहोत तर त्याआधी म्हणजे ट्रिप आपली जी चालू होणार त्याच्या आधी चालकाचं कर्तव्य काय आहे, तर गाडी सुरू करण्याआधी रेडिएटरमधील पाणी चेक करणे, त्याचसोबत गाडीच्या प्रत्येक टायरची हवा बरोबर आहे की नाही हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. ऑइल, पाणी, त्यानंतर कूलंट चेक केल्याशिवाय गाडी मार्गस्थ करू नयेत अशी मी नम्र विनंती करतो. त्याचसोबत गाडी ही क्लीन पाहिजे आतून बाहेरून. आणि जर का तुम्ही 2 दिवसीय, 3 दिवसीय सहलीवर आला असाल तर जर का कंटिन्युटी असेल, चौथ्या दिवशी तुम्हाला पुन्हा यायचं आहे, तर त्या कमी वेळेमध्ये तुमची झोपसुद्धा पूर्ण होणं गरजेचं आहे. विनाकारण धावपळ करून कंटिन्यू टिपा घेऊ नका, त्यापेक्षा थोडा आराम घ्या, थोडासा कालावधी त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवा. त्यानंतर पुरेशी झोप घेऊनच आपण मार्गस्थ व्हा. आणि गाडी क्लीन पाहिजे, म्हणजे आतून गाडी स्वच्छ पाहिजे, हायजीन क्वालिटी पाहिजे. का तर आपण उच्च दर्जाची आणि सुरक्षित प्रवासाची हमी आपण प्रवाशांना देतो, तर तशी सेवासुद्धा त्यांना आपण दिली पाहिजे. तर सगळ्या चालकांनी याच्याकडे जे काही नियम आणि अटी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याच्यावर पूर्ण काळजी घ्यावी. आणि दीपावलीच्या तुम्हाला आणि सर्व नागरिकांना आणि आमच्या प्रवाशांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.